दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403 98 7007 आणि 9371 38 8007.
केडगाव परिसरातील प्रभाग क्रमांक 17 मधील सरोदे नगर, समता नगर, लोंढेमळा यासह विविध भागामध्ये गेल्या 15 दिवसापासून कचरा गाडी न आल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या गंभीर समस्येमुळे परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून दुर्गंधी पसरली आहे. यामुळे महिलांमध्ये तीव्र रोष निर्माण झाला आहे. श्री गुरुदेव दत्त देवस्थान ट्रस्ट आणि केडगाव ग्रामस्थांच्या वतीने युवा नेते महेश सरोदे यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. प्रभाग 17 मधील दूधसागर सोसायटी, सरोदे नगर, समता नगर आणि लोंढेमळा या परिसरात कचरा संकलनाची समस्या निर्माण झाल्याने साचलेल्या कचऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. लवकरात लवकर आणि नियमितपणे कचरा गाडी सुरू करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
मी वैशाली प्रकाश भापकर, मी केडगाव सरोदयनगरमधून आलेले आहे. आमच्या सगळ्या महिला आलो आणि आमचा प्रश्न असा होता का पाणी कमी येतं, कचऱ्याची गाडी जवळजवळ 15 दिवस झाला आलेली नाही आहे. तर त्याच्या संदर्भात आम्ही नगरपालिकेचं, नगरचं आपलं ऑफिस, नगरपालिकेचा आयुक्त, आपले उपायुक्त त्यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलो.
काय मागणी होती?
मागणी पाण्याची आणि कचरा गाडी येत नाही आणि आता हे पावसाळ्याचे दिवस आहेत, कचरा जाळता येत नाही, कचऱ्याचा खूप वास सुटतो, त्याच्यामुळे आम्हाला यावं लागलं इथपर्यंत.
काय आश्वासन?
नाही, होऊन जाईल म्हटले तुमचे कामं 2 दिवसात करतो आम्ही, उद्याच गाडी पाठवतो आणि पाण्याचा मग प्रश्न सॉल्व्ह होऊन जाईल असं सांगितले साहेबांनी.
आज आम्ही केडगावच्या कचरा गाडीचा प्रश्न यासाठी सर्व महिला भगिनी व आम्ही इथं आलो. आमच्याबरोबर आमचे मित्र ॲडव्होकेट वैभव कदम, गणेशजी शेळके व आमच्या सर्व माता भगिनी आल्या. आम्ही आता डॉक्टर संतोष ठेंगळे उपायुक्त यांची भेट घेऊन त्यांना आमचा प्रश्न सांगितला. आम्हाला 15-20 दिवस झाले कचरा गाडी येत नाही. त्यांना फोन केला तर काही वेगवेगळे कारण देतात, गाडी खराब आहे, अमुक तमुक नाही का. आणि त्याच्यामुळं काय होतं, मग नागरिकांना ना इलाज तो रस्त्यावर कचरा टाकावा लागतो. त्याच्यामुळं परिसरात दुर्गंधी पसरती. आज सगळ्यांच्या घरी 2-2 3-3 बॅगा भरून कचरा पडलाय, कचरा उचलायला कोणी येत नाही. हा प्रश्न आम्ही त्यांना सांगितला. त्याचबरोबर आमच्या वार्डातले सगळे प्रश्नसुद्धा त्यांना सांगितले. तर त्यांनी आम्हाला फोन करून कचरा गाडीवाल्याला आणि त्यांच्या ठेकेदाराला सुनावलंय चांगलं आणि लवकरात लवकर हा निर्णय घेऊन आम्ही नवीन टेंडर कचरा गाडीचं टाकणार आहे असं आम्हाला सांगितलं. आणि उद्याच्या उद्या सगळ्या भागात आमच्या समतानगर असन, देवी मंदिर परिसर असन, मोहिनी नगर असन, सरोदेनगर, दूधसागर, लोंढेमाळा, कांबळेमाळा, आमच्या प्रभागात कुठंच कचरा गाडी आतापर्यंत गेली नाही. खूप महिलांची तक्रार आहे, खूप महिला यायला तयार होत्या, पण आता एवढ्यांना आणणं नेणं सोपं नाही, त्याच्यामुळे आम्ही मोजकेच आलो आणि सरांना सांगितलं आमचे एक 2-4 दिवसात मार्गी लावून द्या, नाही तर मग आम्हाला नाही इलाज असतो, आमचा सगळा कचरा पुन्हा नगर पुन्हा हायवेवर आणून टाकावं लागेल आणि मग ते तुम्ही तुमच्या पद्धतीने पहा असं सांगितलं. नाही तर मग सांगितलं आम्ही सगळे आमचे टेम्पो वगैरे भरून सगळा कचरा पालिकेत आणून टाकू असं सांगितलंय. तर त्यांनी असं काही करू नका आम्हाला सांगितलं आणि लवकरात लवकर तुमचा प्रश्न सोडून देतो हे आम्हाला सांगितलं. आम्ही त्यांचे आभार मानतो.
यावेळी ॲडव्होकेट वैभव कदम, गणेश शेळके, आरती सरोदे, सोनाली तोडमल, वैशाली भापकर, सुरेखा खाटवकर, सीमा हुलगे, रुचिता वाकचौरे ठुबे यांच्यासह अनेक केडगाव ग्रामस्थ उपस्थित होते.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403 98 7007 आणि 9371 38 8007.